Audio Jungle.
कोण कोण करतात?
मी शेंटिंग काम करतो, बांधकाम वगैरे, मजुरी. आम्हा बाई भांडे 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 कुंडे धुते, कपडे कपडे भांडे वगैरे इकडे तिकडे काम करते. आई आजारी पडलेली आहे, मुलगा लहान मुलगा आहे, तो शिक्षण शिक्षण चालू आहे त्याचं. बस, दुसरं काही नाही सर. साधारण फॅमिली आहे. असं कोणी काम तो अगर तो तसं केला असतं त्याने ते असं काम केलं, असं शिक्षण केलं नसतं ना. ही बा एक गोल्ड मेडल सुद्धा भेटलेलं आहे त्याला.
तो काय काम करायचा मुंबईला?
मुंबईला काय तो नियमित होता डोक्यामध्ये.
हां.
अप्रेंटिसशिप चालू होती त्याची.
काय शिक्षण केलं त्याने?
त्यांनी पंधरावी शिकलेली आहे.
हं. अजून तो लहानपणापासून कसा होता तो काय?
लहानपणापासून कष्ट होता सर.
हं.
पहिल्यापासून त्यांनी द दे वर्ष दीड वर्ष त्यांनी पेट्रोल पंपावर काम केलं.
हं.
त्याचा काहीच नाही, असं काही रडगाणार नाही होतं, काही नाही. कॉलनीमध्ये तुम्ही कोणाला विचार, लहान लहान पोरांमध्ये खेळतो, काही मोठ्या पोरांचे जोडदार देतो, कोणी नाही, काही नाही.
अभ्यासातही हुशार होता.
आम हुशार होता, अभ्यासला हुशार होता.
हं. मग तो मुंबईला कसा गेला?
ते पेपर आल पेपर दिला त्याने, मग त्याच्यात तो पास झाला तिथे.
हं.
त्या
मग तो मुंबईला किती दिवसपासून होता कामाला?
कामाला एक वर्षापासून होता.
हं.
त्या मागच्या बा दो दोन हजार बावीसची नोव्हेंबरमध्ये गेला होता आणि आता नोव्हेंबरमध्ये त्याचा I T सरला होता, आपला हे सरलं अप्रेंटिसशिप.
हं. हं.
आणि आम्हाला मा तिकडून मालूम पडलं की बा त्याला आता असं केलेलं आहे. आम्हाला ते एकदम शॉक बसून गेला.
तुम्ही त्याला भेटले?
भेटलो.
काय सांगितलं काय?
त्यांनी सांगितलं का बाबा तुमचा मुलगा असं असं करतो. आणि आम्ही त्यांना ना सांगितलं की आमचा मुलगा असं करूच शकत नाही.
हं. तुमची काय मागणी?
आमची मागणी फक्त एकच आहे की माझा पोरगा फक्त सुखरूप घरी यायला पाहिजे. मुलगा एकदम प्रामाणिक आहे, तो देशाविरुद्ध कधीच बात करणार नाही.
हं.
त्याला कोणीतरी फसवलेलं आहे, ते आता कोणी फसवलं त्याच्या देवाला ठाऊक.
हं. हं.
आम्हाला तर त्याचं बस आम्हाला भरोसा आहे त्याच्यावर, पुरा शंभर टक्का भरोसा आहे त्याच्यावर.
वो काम करे, मी शिक्षण कर, मना अंगवर ना डाग दागिना मोडशील, मना नातून शिक्षण कर, शिक्षण कर म्हणे मना नातून. मना नातू मी कान्ना किल्लू मोडाले गो त्यांना शिक्षण करता तर मना नातूने असा कान जाकी दिनतात, सोनारले काढूनही दिनतात.
वजे व्हायले आम्ही पपईचे माझ्या मुलाकरता.
मोठा मोठा वजा वयात आम्ही पोपैटा आणि मला नातूले असं काहीच व्हायला नाही पाहिजे.
काय झालंय तुमच्या नातूसोबत?
नेहमी माझ्या काहीतरी तडे झाले म्हणते नावर.
हां.
असं ऐकलं बुवा.
ऐकलं म्हणे कानाने, पण मी माझा नातू एकदम एकदम असं करणारच आणि करूच शकत नाही.
हं. काय मागणी करते?
मी माझी एकच मागणी आहे की माझा नातूला माझ्या पदरात सुखना घरी येऊ द्या, बस, दुसरं काहीच मागणं नाही दादा. मला नातू असा गरीब शे, एवढा एवढा पोरस मा खेस. आम्ही म्हणतोस का रे तू एवढा मोठा दांडका पोरे, एवढा एवढा पोरं तरी खेस काय करस बाई, दांडका चांगला आहे त्या लवलू बच्चा.